लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कार व दुचाकीचा भीषण अपघात, चार जण जखमी. पुसद ते काळी रोडवरील कासोळा येथील घटना. भरधाव चारचाकी कार व दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाल्याची घटना गुरुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पुसद काळी रोडवरील कासोळा येथे घडली. यामध्ये दोन सख्या भावांसह चार जण जखमी झाले. अशोक जाटवा वयवर्ष चव्वेचाळीस व रमेश जाटवा वयवर्ष तेहतीस, दोन्ही राहणार सवणा, तालुका महागाव हे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. तर चारचाकी कार असलेल्या वाहनातील इतर दोन जण किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. याबाबत सविस्तर वृत्त असं की, अशोक जाटवा व रमेश जाटवा हे दोन्ही सख्खे भाऊ सवना येथून आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी जे नव्याण्णव पन्नासने पुसदकडे जात असताना कासोळा येथे समोरून येणाऱ्या भरधाव चारचाकी डिझायर वाहन क्रमांक एम एच बावीस ए डब्ल्यू वीस अकरा या वाहनाने त्यांचे दुचाकीला जोरदार धडक दिली. झालेली धडक इतकी भीषण होती की दुचाकीवरील दोघेही दूरवर फेकले गेल्याने दोघांचे पाय फ्रॅक्चर झाल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. तर चारचाकी कारही पलटी झाल्याने कारमधील दोन इसम किरकोळ जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व चारही जखमींना पुसद येथील रुग्णालयात पाठवले. सदर अपघातात चारचाकी कारमधील जखमी जिंतूर येथील असल्याचे उपस्थितांनी सांगितले. कारमधील जखमींची नावे कळू शकली नाहीत. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.